AHAMDNAGAR जिल्ह्यात चालू वर्षी अतिशय कमी पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यात पाणी टंचाई, चारा टंचाई निर्माण झाली आहे. जिल्ह्यात ऐंशी गोशाळा असून त्यांना कोणतेही अनुदान नाही. गुजरात, उत्तर प्रदेश, राजस्थान येथे एका जनावराला दर दिवशी पन्नास रुपये अनुदान मिळते, परंतु राज्यात तसे मिळत नाही. प्रशासनाचे काम या गोशाळा करतात. पोलीस लोक कसायाकडून जनावरे पकडल्यावर जवळच्या गोशाळेत आणून सोडतात. लोकांच्या देणगीतून या गोशाळा चालवल्या जात असून गोधन वाचवण्याचे काम गोरक्षक करीत असल्याने शासनाने याचा विचार करून जिल्ह्यात चारा छावणी सुरू करण्याची मागणी जिल्ह्यातील गोसेवा महासंघाचे संजय नेवासकर, गौतम कराळे, ललित चोरडिया आदी प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी यांनी निवेदनाद्वारे केली असून निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना याबाबत निवेदनही दिले आहे.
रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय श्रीराम. मी धर्मवीर दीपक महाराज काळे, श्रीकृष्ण गोशाळा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गोशाळेमध्ये साडेतीनशे गोधन आहे सज्जन आहो. सर्व गोमाता कत्तलखान्यातून सोडवलेल्या आहेत. दुष्काळी परिस्थिती आहे, कुठल्याही प्रकारचा चारा पाणी गोशाळेत शिल्लक नाही. म्हणून आम्ही अ, पाणी मिळण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की शा अशी कुठलीही प्रशासनाकडे व्यवस्था नाही की आम्ही आपल्या गोशाळेला पाणी देऊ शकतो. म्हणून आम्ही माननीय अ, जिल्हाधिकारी साहेब यांच्या ठिका अ, यांच्याकडे आलोत आणि आमचे सर्व सहकारी, अ, सर्व आमचे गोशाळा चालक, कमीत कमी तीन हजार गायीचे आम्ही या ठिकाणी गोपालक आहोत, सेवा करणारी सर्व मंडळी आहोत. वेगवेगळ्या तालुक्यातून कर्जत असेल, जामखेड असेल, पारनेर असेल, अ, राहुरी असेल, या ठिकाणाहून नगर तालुक्याचेही गोशाळेचे प्रमुख या ठिकाणी सर्वजण आम्ही आलोत. अ, दुष्काळी परिस्थिती आहे आणि प्रत्येकाकडे तीनशे, साडेतीनशे, चारशे अशा प्रकारचं गोधन गोशाळेमध्ये पोलिसांनी आणून सोडलेलं आहे. म्हणून पाण्याची मोठी गंभीर समस्या निर्माण झाली आमच्यासमोर. चाऱ्याचाही मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्यांनी लवकरात लवकर आमच्या चाऱ्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशीच आम्ही त्यांना कळकळीची विनंती करतो.
maharashtra TV twenty four साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, AHAMDNAGAR.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.